माता की. आवाज जोरात आहे. तुमचा उपवास वगैरे आहे का नवरात्रीचा? नाही ना? चला, सगळ्यांनी एकत्र आपण भारत मातेचा जयघोष करूया आणि दोन्ही हात वरती करून, दोनों हाथ ऊपर करके करना है. बोलिए भारत माता की, भारत माता की, वंदे छत्रपती शिवाजी महाराज की, परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा. खूप खूप धन्यवाद. जो पीछे खड़े हैं वो खड़े होकर सुने और जिनके हाथ में मोबाइल है, व्हाट्सएप यूनिवर्सिटी है, वो थोड़ा बंद रखे, क्योंकि बहुत से वक्ताओं ने अभी यहां पर भाषण किया और चुनाव के बारे में उन्होंने बताया, लेकिन इसके बाद में जो भाषण होने वाला है वो धारावी में क्या होने वाला है और जो धारावी कभी उसके ऊपर सिनेमा बनता था, स्लम डॉग जैसे, माताओं, बहनों और भाइयों, वो पिक्चर तो ऑस्कर के लिए गई थी, लेकिन जब वो पिक्चर ऑस्कर के लिए गई थी तो मुझे ये भी पता है कि कलाकृति वो अच्छी थी, लेकिन मेरे देश का, मेरे महाराष्ट्र का, मेरे मुंबई का, मेरे धारावी का एक विदारक दृश्य उस सिनेमा के माध्यम से पूरे विश्व ने देखा. धारावी एक ऐसी जगह है जहां पे पूरे भारतवर्ष से, अनेक राज्यों से, हर जाति पंथ के लोग यहां पर आए हैं. मानो एक छोटा समूचा भारत हमें धारावी में दिखाई देता है. सभी सभी जाति धर्म के लोग, हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई, सब लोग यहां पर रहते हैं. दिल पर हाथ रख के कहिए दोस्तों, वो जो सिनेमा था वो हमें सिनेमा के तौर पर अच्छा लगा था, लेकिन मन में कुछ बातें खटकी होगी, कुछ बुरा तो लगा होगा कि 70 सालों के बाद भी हम उसी झुग्गी झोपड़ियों में रह रहे हैं. क्या कसूर है हमारा? क्यों हमारे खेत खलियान, राज्य, सगे संबंधियों को छोड़कर हम मुंबई के इस माया नगरी में दो पीढ़ी, तीन पीढ़ी, चार पीढ़ी आकर यहां पर बसे हैं, मेहनत मजदूरी कर रहे हैं, लेकिन हमें न अस्पताल में इलाज मिल रहा है, न हमारे बच्चों को अच्छी तालीम मिल रही है, न हमारे घर में सूरज की रोशनी आ रही है। दम घुटने वाली जगह में 10 बाय 10 की खोली में रहने के लिए क्यों मजबूर है? अरे, देश को आजाद होके 1947 में देश आजाद हुआ, अभी कुछ सालों के बाद 75 अमृत काल हमारा चल रहा है। क्या किया था उन सरकारों ने पिछले 60 सालों में? अपनी धारावी को धारावी जैसी एशिया में सबसे बड़ी झोपड़पट्टी अगर कोई है तो वो धारावी का नाम गर्व से लेते हैं। अरे, शर्म आनी चाहिए, शर्म आनी चाहिए आप लोगों को। रोटी और कपड़ा और मकान, ये आप चीज पिछले 60 सालों में दे नहीं सके हमारे धारावीकरों को। मेहनत मजदूरी करने वाले हमारे धारावीकर, क्या हम इनको माफ करेंगे? रायबागीजी, तुम्ही म्हणालात यांची ताकद आहे काँग्रेसची, हे आपल्यापेक्षा जास्त ताकद, त्यांचा किल्ला ढासळलेला आहे, तुटलेला आहे, फुटलेला आहे. आता जर किल्ला कोणाचा बनलाय तो या महायुतीचा किल्ला या धारावीत आहे आणि हे सगळे मावळे या इथे बसलेले आहेत. माननीय राहुल शेवाळे जी, मैंने जानबूझकर यहाँ पर आपका ध्यान आकर्षित करने के लिए यहाँ पर मैं खड़ा हूं. धारावी का रूप कैसे बदलने वाला है, धारावी के लोगों को नया घर और क्या क्या सुविधा मिलने वाली है, वो अगर किसी को मालूम है और उसके जानकारी अगर कोई है तो हमारे बीच में 10 सालों में जो खासदार है और आने वाले चुनाव के बाद तीसरी बार जो एक विक्रम करने वाले हैं हमसे राहुल शेवाले जी, वो आपके सामने वो ब्लूप्रिंट रखेंगे धारावी का. धारावी कैसी बड़ी होने वाली है. धारावी को जब एशिया की सबसे झोपड़पट्टी, बड़ी झोपड़पट्टी माना जाता था, आने वाले दिनों में, कुछ ही सालों में पूरा विश्व धारावी की स्टडी करने के लिए आएगा कि ऐसी भी धारावी पूरे दुनिया में बनने जा रही है, ऐसी धारावी आपकी दुनिया में बनने जा रही है. दोस्तों, ये अतिशयोक्ति नहीं है, जो सच बात है मैं आपके सामने बताना चाहता हूं. हर गरीब को मकान, हर हाथ को काम, ये माननीय प्रधानमंत्री जी का नारा है. सबके साथ सबका विकास, सबका विश्वास और सबका प्रयास, ये नारा लेकर चलने वाले हमारे प्रधानमंत्री जी है. दिन रात गरीबों की सोचने वाले हमारे प्रधानमंत्री जी है. धारावी का विकास हमारे उच्च विद्या विभूषित राहुल शेवाले जी, जिनके पास ये ब्लू प्रिंट है, वो आपके सामने रखेंगे. सिर्फ हमें ये काम करना है दोस्तों कि आने वाले 20 तारीख तक हमें घर घर जाना है और जूट की फैक्ट्रियां जो लेकर ये उबाठा हो, कांग्रेस हो और अन्य दल है, ये झूठ पर झूठ, झूठ पर झूठ बोल रहे हैं, उनका पर्दाफाश हमें सबको करना है। मैं ज्यादा समय नहीं लूंगा, क्योंकि अभी माननीय सदा सरवणकर जी भी कहेंगे और राहुल शेवाले जी धारावी का जो विकास करने जा रहे हैं, क्या हम सब उनके साथ हैं? जोर से बोलिए, क्या हम सब राहुल जी के साथ हैं और चुनाव में उनको भारी मतों के साथ जिताएंगे? बोलिए एक बार फिर से, भारत माता की, भारत माता की। बहुत बहुत धन्यवाद।
बहुत बहुत धन्यवाद राजेश शिरवाडकर जी। अब मैं प्रवीण जैन और शकील अहमद जी से अनुरोध करूंगा कि आप खासदार राहुल शेवाले जी का यहाँ पर पुष्पगुच्छ और शॉल देकर सम्मान करें। हो, यानंतर मी सदा सरवणकर साहेबांना विनंती करतो की आपण इथे मनोगत व्यक्त करावं। 9:40 झाले.
महाराष्ट्राचा आराध्य दैवत जाणता राजा शिवछत्रपती, भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव बाबासाहेबांना स्मरण करून व्यासपीठावर उपस्थित असलेले महायुतीचे सर्व मान्यवर, ज्यांच्यासाठी आपण एक शपथ घेतली आहे की त्यांना आपण कोणत्याही परिस्थितीत निवडून देऊ, ते आपले लाडके आणि तरुण तडफदार उमेदवार खासदार राहुल शेवाळे साहेब, समोर बसलेले सर्व शिवसेना, भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी, महायुतीचे सर्व कार्यकर्ते आणि उपस्थित मित्र हो, प्रचारात आज 10 वाजता संपतो आणि त्यामुळे राहुल शेवाळे साहेबांना मनपूर्वक शुभेच्छा द्यावेत या निमित्तानेच मी आपल्या समोर उभा आहे. पण हे करत असताना काही गोष्टींची आठवण, कारण आपण सर्व विसरणारे लोक आहोत. ज्या वेळेला करोनाचा काल होता आणि या कालावधीमध्ये आपण पाहिलं असेल की खऱ्या अर्थाने समाजसेवा करणारा कार्यकर्ता कोण हे जर आपण पाहिलं असेल तर त्या वेळेला आपल्याला फक्त राहुल शेवाळे हे धारावीच्या गल्ली गल्लीत फिरत होते, डॉक्टर्सना जमा करत होते, ज्या ज्या रुग्णांना हॉस्पिटलची गरज होती त्या हॉस्पिटलमध्ये भरती करण्याचं काम करत होते. त्यांना जे काही जीवनावश्यक वस्तू होत्या, ज्यांची गरज होती त्या देण्याचे काम करत होते. आणि आत्ताचे जे उमेदवार आहेत आपल्या विरुद्ध, हे उमेदवार घराच्या बाहेर सुद्धा पडले नव्हते. याचा अर्थ सरळ असा आहे की सर्वसामान्य माणसांसाठी उभा राहणारा आपला उमेदवार आहे, तर दुसरा उमेदवार हा बेडरूम मधला उमेदवार आहे. त्यांनी आपल्या घरातलं संकटकाळी सुद्धा कुठल्याही सर्वसामान्य नागरिकांना मदत करण्याचं काम केलेलं नाही, हे आज स्पष्ट झालेलं आहे. आज आपल्याला कल्पना असेल की करोनासारखी महामारी आली त्यावेळेला आपला एक लोकप्रतिनिधी हा लोकांसमोर येऊन किट घालून लोकांना मदत करत होता, तर उबाठाचे काही लोक ही खिचडी सारख्या अतिशय गोरगरिबांना उपयुक्त अशा खाद्यपदार्थामध्ये चोरी करण्याचं काम करत होते. म्हणजे त्यावेळेला त्यांना वाटलं पाहिजे होतं की एखाद्या चोराला सुद्धा, चोर अनेक प्रकारचे पाहिले पण गरिबांच्या ताटातलं काहीतरी काढून घेणारा चोर हा आपण पाहिला नाही, तो सुद्धा आज उबाठाचा उमेदवार होऊ शकतो. त्यांचे प्रमुखता आपण पाहिला असाल, या संकटाच्या कालावधीमध्ये सुद्धा घराच्या बाहेर पडले नाही, भविष्यात पडतील असंही नाही, कारण समाजसेवेची ही आतून जाणीव असावी लागते, ही या लोकांना कधीच नव्हती. अनेक वर्ष काम आपण माननीय शिवसेना प्रमुखांच्या आदेशानुसार केलं. धारावीचा विकास व्हावा ही सर्वसामान्यांची इच्छा होती, मागणी होती. आत्ता जे वक्ते होते त्यांनी तर अगदी अतिशय उत्कृष्ट असं या धारावीचा पुनर्विकास होईल अशा प्रकारचं सांगितलं. पण आपल्याला मी गुपित सांगतो की यापूर्वी सुद्धा या धारावीचा विकास व्हावा म्हणून वेगवेगळ्या संस्थांनी प्रयत्न केले. पूर्वीचे माजी मुख्यमंत्री त्यांच्या नेतृत्वाखाली ज्यावेळी आम्ही काम करत होतो आणि ही योजना कुठेतरी पुढे जात आहे असं वाटलं, त्यावेळेला विभाग प्रमुख या नात्याने मला त्या ठिकाणी बोलवण्यात आलं आणि त्यांनी सांगितलं की आपल्याला विश्वासात घेतलं जात नाही, ही स्कीम होताच कामा नये. आणि मग आंदोलनाला सुरुवात केली. धारावीच्या 90 फीट रोडवरती आम्ही आंदोलन सुरू केलं की या पुनर्विकासाला विरोध करायचा आणि विरोध करताना अवाजवी अशी मागणी करायची, अशा प्रकारचे एक धोरण ठरलं. मित्र, आताचं जे नेतृत्व आहे उबाठाचं, हे नेतृत्व कधीही सर्वसामान्यांच्या ज्या गरजा आहेत ह्या समजून घेतलेलं नाही. उलट चांगल्या कामांना विरोध करणं, अनेक प्रकल्पांना विरोध करणं आणि त्यावरती समाधान मांडणं, त्यामध्ये जे काही मिळेल ह्या मलिदासाठी काम करणं, हेच काम करत आलेले आहेत. आणि म्हणून धारावीकरांनी भविष्यात आपल्यासाठी झटणारा, आपल्या घरासाठी झटणारा, आपल्या सुखदुःखात सहभागी होणारा आपल्यातलाच एक उमेदवार म्हणजेच या विभागाचे जे खासदार राहुल शेवाळे आहेत यांना एकदा आपण निवडून द्या अशा प्रकारची विनंती करतो. आता प्रचंड मोठा घोषणा झाला, आपण ते एक शपथ घेऊन निघूया. उद्यापासून घराघरात आपण जे गटप्रमुख आहात, जे जे पन्ने प्रमुख आहेत, जे गटाध्यक्ष आहेत, आपापल्या छोट्या छोट्या टीम करून घराघरात जाऊन आपण या धारावीच्या पुनर्विकासासाठी राहुल शेवाळेंना विजयी करा अशा प्रकारची, कारण ते एक उदाहरण आहे. ज्या वेळेला करोनाचा वेळ होता त्यावेळेला सुद्धा एकमेव राहुल शेवाळे हे आयुक्तांना घेऊन फिरत होते, हे धारावीकरांनी पाहिलंय. त्याची आठवण करून द्या आणि शेवाळे साहेबांना विजयी करा, एवढंच या निमित्ताने सांगतो आणि तेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सदा सरवणकर साहेब. यानंतर मी खासदार राहुल शेवाळे साहेबांना विनंती आपण आपल्या इथे मनोगत व्यक्त करा.
महाराष्ट्र आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा, भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करून, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करून आजच्या या धारावीच्या महायुतीच्या संकल्प मेळाव्याला व्यासपीठावर उपस्थित आता ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन केले ते आदरणीय सदा सरवणकरजी, सिद्धार्थ कांबळे जे आपल्याला मार्गदर्शन करून एक दुसऱ्या मिटिंगला या ठिकाणी गेले, सिद्धार्थ कासारेजी, राजेश शिरवडकरजी, मनोहर रायबागे, प्रवीण जैन, श्रीनिवास शुक्ला, नीरज उबारे, विलास आंबेकर, गोवर्धन चौहान, उदय नांदे, दिलीप खंदारे, बाला तेवर, पंकज सुराणा, अनिल कटके, अनिता वटकर, एस एस सुंदर, श्री उमाकांत, मणिबालन, मारन नायम मारी, ज्योत्स्ना परमार, प्रियाताई गुरव सरवणकर, अलका माने, अनिता वटकर, सो अनिता डोईफोडे, कुणाल माने, भास्कर शेट्टी, वकील शेख, सिद्धार्थ मेढे, अफजरभाई, एनसीपीचे मकसूद खान, बाबूभाई भवानजी, चंद्रकांत पोटे, हे सर्व जी नावं घेतली ती व्यासपीठावर सर्व जण हे मान्यवर आणि उपस्थित तुम्ही पण सर्व शिवसेना, भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी आणि आरपीआयचे सर्व मान्यवर पदाधिकारी. मी जास्त भाषण करणार नाही, मला माहिती आहे जास्त वेळ झालेला आहे आणि त्यामुळे जास्त वेळ आपला घेणार नाही. फक्त आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक आभार मानतो आणि स्वागतही करतो. आपण या महायुतीच्या मेळाव्याला जास्तीत जास्त संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलात. आणि नीरजने सांगितलं जसं दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघातल्या प्रत्येक विधानसभेचे आपण महायुतीचे मेळावे घेतले, त्या सर्व महायुतीच्या मेळाव्यात एक उत्साह आणि एक आनंद सर्वांमध्ये होता, एक ऊर्जा होती आणि तीच ऊर्जा आज धारावीच्या मेळाव्यातही दिसून येत आहे. आणि एवढ्या संख्येने आपण या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल पण आपल्या सर्वांचं मनपूर्वक मी आभार मानतो. आणि आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की निवेदनात काही जणांनी धारावीच्या लीडच्या बाबतीत जरा चुकीचा आकडा सांगितला.
कारण आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने, सहकार्याने दोनदा मला या ठिकाणी खासदार पदाचा बहुमान मिळाला. यातले कित्येक जे पदाधिकारी आणि आपले कार्यकर्ते आहेत, ज्यांनी 2014ला आणि 2019ला धारावीत मेहनत घेऊन या ठिकाणी खासदार पदाचा मला बहुमान दिला, त्या सर्वांच्या मेहनतीचं पण मी आभार मानतो. आणि 2014ला खऱ्या अर्थाने धारावीकरांनी एक इतिहास घडवला, कारण धारावीमध्ये महायुतीच्या उमेदवाराला कधीच लीड मिळत नव्हता. 2014 मध्ये जर आपल्याला माहित नसेल तर मला 51,497 म्हणजे आपल्या महायुतीला आणि काँग्रेसला 48,728, त्यावेळी आपल्याला 2,769चा लीड मिळाला होता. त्यामुळे 2014ला आपण लीड मिळवलेलं आहे आणि ती ताकद आपण सर्वांनी दाखवलेली आहे. 2019ला जरा थोडा आकडा थोडा जास्त सांगितला, 2019ला आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने 48,000 मला मिळाले आणि काँग्रेसला 57,000 मिळाले. फक्त 8,991चा लीड काँग्रेसला त्यावेळी मिळाला. त्यामुळे 20,000चा लीड वगैरे काही या ठिकाणी कधीच काँग्रेसला आपल्या विरुद्ध मिळालेलं नाहीये आणि त्यावेळी थोडी वेगळी गणित होती. परंतु आता मला संपूर्ण विश्वास आहे, आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने, सहकार्याने सर्व दक्षिण मध्य लोकसभामध्ये पेक्षा सर्वात जास्त लीड आता धारावीत मिळेल असा विश्वास मला आज या आपल्या उपस्थितीमुळे मिळत आहे. आणि आजच्या बैठकीच्या निमित्ताने सर्वप्रथम मी आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी, गृहमंत्री आदरणीय अमित शहाजी, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीसजी आणि राष्ट्रवादीचे अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार, RPIचे अध्यक्ष आदरणीय रामदास आठवले साहेब, आता आपल्याला ज्या महायुती मनसेने जो पाठिंबा दिलाय मनसेचे अध्यक्ष आदरणीय राजसाहेब ठाकरे आणि ह्या सर्वांच्या महायुतीची जी उमेदवारीची संधी मला दिली ते महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, या सर्वांचं मी मनपूर्वक आभार मानतो, कारण त्यांच्या आशीर्वादाने, सहकार्यामुळे तिसऱ्यांदा शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न साकार करण्याची मला ही संधी मिळाली. मी नेहमीच या गोष्टीचा उल्लेख करतो की शिवसेना प्रमुखांचं स्वप्न साकार करण्याची संधी मिळाली, त्यामध्ये खूप काही आहे. कारण 2014 पूर्वी या ठिकाणी शिवसेनेच्या उमेदवाराचा पराभव झाला तो शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना जिव्हारी लागला होता आणि त्यावेळीच एक मोठी जबाबदारी माझ्यावर दिली होती 2014ला आणि शिवसेना प्रमुखांचं स्वप्न साकार करण्याची. ती जबाबदारी आपल्या आशीर्वादाने, सहकार्यामुळे मी पूर्ण केली. हा एक माझा आयुष्यातला मी मोठा बहुमान मानतो. आणि ज्यावेळी आपण शिवसेना प्रमुखांचं स्वप्न बोलतो तर शिवसेना प्रमुखांचं स्वप्न हे धारावीच्या विकासातच आहे. आणि त्यांनी त्यावेळीच 1996ला ज्यावेळी शिवशाहीचं सरकार होतं तेव्हापासूनच त्यांचं एक स्वप्न होतं की धारावीचा विकास झाला पाहिजे. आदरणीय प्रधानमंत्रीजींनी जे विकसित भारतचं जे स्वप्न बघितलेलं आहे ते स्वप्न पण धारावीच्या विकासापासूनच सुरुवात येतो. त्यामुळे आपल्या सर्वांचा, आपण ज्यांचा आदर्श घेऊन काम करतो त्या सर्वांचं स्वप्न हे धारावीच्या विकासामध्ये आहे. त्यामुळे आपण धारावीचा विकास करणं म्हणजे एक स्वप्न, त्यांचं स्वप्न साकार करण्याचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पण जे एक स्वप्न होतं की एक सक्षम विकसित भारत व्हावा, ते पण स्वप्न विकसित भारत जे माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी आपल्याला स्वप्न दिले त्या स्वप्नातच परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न आहे. आणि मी स्वतःला भाग्यवान याकरता समजतो की माझा जन्म हा धारावीमध्ये झालेला आहे आणि माझा जन्म 14 एप्रिलला झालेला आहे. त्यामुळे दोन गोष्टी या आयुष्यातल्या महत्वाच्या आहेत. जन्म धारावीत झाल्यामुळे जन्मताच धारावीच्या विकासाची जबाबदारी ही माझ्यावर आलेली आहे. कारण धारावीत जन्म झाल्यानंतर 10वी नंतर मी मानखुर्दला गेलो, पण मानखुर्दला कधी आयुष्यात वाटलंच नव्हतं की धारावीचा खासदार मी कधीतरी भविष्यात बनेल. आणि आयुष्यात तुमच्या आशीर्वादाने 2014 ती संधी मिळाली. त्यामुळे मला पहिला आनंद झाला असेल तर तो हाच की आता मी धारावीचा विकास करू शकतो आणि धारावीमध्ये काम करू शकतो आणि तो एक घटनात्मक अधिकार मला 2014च्या निवडणुकीत मिळाला. त्यामुळे आयुष्यात धारावीचा जन्म झाला आणि जर धारावीचा मी विकास पूर्ण करू शकलो आपल्या आशीर्वादाने, त्यावेळीच मी स्वतःला धारावीत जन्म झाला याचं मग सार्थक ठरेल हे मला वाटतं. दुसरा माझा 14 एप्रिलचा जन्म, त्यामुळे जसं धारावीचा जन्म, धारावीचा विकास जबाबदारी जन्मतः धारावीत मिळालेली आहे, तशीच 14 एप्रिलची पण, कारण 14 एप्रिलला भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्मदिवस आणि आपल्या सर्वांच्या दृष्टिकोनातून तो एक पवित्र दिवस आहे. त्या दिवशी मला जन्म माझा झाला तर त्या दिवशी पण मला एक जबाबदारी मिळाली की जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे संविधानाचे निर्माता, तसाच माझा जन्म 14 एप्रिलचा, तर मी संविधानाचा रक्षण करता, ही माझी नेहमी घोषणा आहे. आणि संविधान चं रक्षण करण्याचं, संविधानाचा सन्मान करण्याचं ही जन्मताच मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ती जबाबदारी दिलेली आहे. त्यामुळे ह्या दोन जबाबदाऱ्या, ह्या मोठ्या जबाबदाऱ्या मला मिळाल्यामुळे त्या पूर्ण करण्याकरता आपल्या सर्वांचा आशीर्वाद आणि सहकार्य हवं आहे. या ठिकाणी विकसित भारत जे माननीय प्रधानमंत्रीजींनी आपल्याला 2047 एक रोड मॅप दिला, एक ऍक्शन प्लॅन दिलाय, त्या विकसित भारतची सुरुवात धारावीपासून होते. विकसित धारावी झाला तर विकसित भारत होईल. त्यामुळे विकसित भारत जर व्हायचा असेल तर धारावीचा विकास झाला पाहिजे. आणि धारावीचा विकास करताना माझे बंधू आदरणीय सिद्धार्थ कासारे यांनी जी भूमिका मांडली तीच आमची पण भूमिका आहे. धारावीतील प्रत्येक नागरिकाला न्याय मिळावा, त्याचा हक्काचं घर मिळावं, त्याला जे हवं तसं हक्काचं घर त्याला मिळावं, इथले कमर्शियल आहेत त्यांना त्यांच्या न्याय हक्काने त्यांना जो न्याय तो मिळावा आणि या सर्वांचं पुनर्वसन धारावीतच व्हावं, हीच आमची भूमिका आहे. परंतु दुर्दैवाने त्या भूमिका कोणी त्याचा गैरसमज करून लोकांना भडकवण्याचं काम काही लोक करत आहेत. परंतु मला संपूर्णतः विश्वास आहे, कारण संपूर्ण धारावीत मी आता फिरलेलो आहे आणि धारावीच्या लोकांच्या डोळ्यामध्ये मी आता बघितलेलं आहे, त्यांना विकास हवा आहे आणि विकासाव्यतिरिक्त त्यांना कुठल्याही राजकारणामध्ये त्यांना पडायचं नाही. त्यांना केवळ आता जे काही स्वप्न आहे ते स्वप्न केवळ आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजीच पूर्ण करू शकतात, हा विश्वास धारावीतल्या लोकांना आहे. परंतु तो केंद्र सरकारची भूमिका धारावीच्या विकासात खूप महत्वपूर्ण आहे, कारण जे रेल्वेची जागा दिली आहे ती आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी दिली आहे. ती जर रेल्वेची जागा धारावी विकासाकरता दिली नसती तर धारावीचा विकास कधीच झाला नसता. त्यामुळे मेन जो प्रश्न होता धारावीच्या विकासाकरता जागेचा, तो प्रश्न आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी मार्गी लावला. आणि मी तुम्हाला अभिमानाने सांगतो की आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींचं स्वप्न आहे धारावीचा विकास करावा आणि धारावी ही जगातली एक डेव्हलप पूर्ण त्याचा लेआउट असावा, एक लेआउट असा चांगली कॉलनी व्हावी आणि म्हणूनच प्रधानमंत्री स्वतः या संपूर्ण प्रोजेक्टवर लक्ष देतात. मी ज्यावेळी माझ्या कुटुंबासोबत आदरणीय प्रधानमंत्रीजींना ज्यावेळी भेटायला गेलो, कारण सेशनच्या वेळी ते कुटुंबाला भेटायला वेळ देतात, त्यावेळी मी भेटायला गेलो तर सर्वात पहिलं त्यांनी मला विचारलं की धारावी का डेव्हलपमेंट कैसा चल रहा है, हा प्रश्न त्यांनी सर्वात विचारला. म्हणजे केवढं त्यांचं लक्ष. मी पार्लमेंटमध्ये त्यांना भेटायला गेलो आणि त्यावेळी मी त्यांना शब्द दिला की सर, मैं धारावी का मेरा जन्म हुआ है और मैं आपको वचन देता हूँ, धारावी का विकास मैं आपको करके दिखाऊंगा, सिर्फ आपका आशीर्वाद चाहिए. तर हे वचन मी आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींना दिलेलं आहे आणि ते वचन पूर्ण करण्याकरता आपले आशीर्वाद आणि सहकार्य हवं ही मी आपल्या सर्वांना विनंती करतो. पुन्हा एकदा शिवसेना, भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी, आरपीआयच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे मनपूर्वक आभार मानतो. आणि या जे आपण एका परिवारासारखे झालो, एका कुटुंबासारखे झालेलो आहे आणि एक मोदीचा परिवार म्हणून आता आपण सगळे सदस्य झालेले आहेत आणि या परिवाराचं मी स्वागत करतो आणि परिवारातल्या सदस्यांना न्याय द्यायचं मी काम करेल, परिवाराला अभिमान वाटेल असं मी काम करेल ही मी ग्वाही देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
यानंतर स्वागत होगा और उसके बाद राष्ट्रगान होगा. आप सभी से अनुरोध है कि अगले 3 मिनट के लिए अपने स्थान पर बने रहिए.
करू का? हो.
पुन्हा माननीय खासदारांच्या वतीने आपणा सर्वांचे मनापासून आभार.
हे झालं ना तर बंद कर, तिन्ही प्लॅटफॉर्म वरून बंद कर. हो, आणि तिन्ही प्लॅटफॉर्मवर कर.
मैं शकील अहमद साहब से गुजारिश करता हूं कि आभार प्रदर्शन यहाँ पर करें.